नमस्ते फ्रेंड्स, आज आपण होळी आणि उन्हाळा स्पेशल असे हेल्दी एनर्जी देणारे ड्रिंक बनवतोय. एकदम जबरदस्त, फक्त 2 मिनिटात बनवून तयार होते. हेल्दी टेस्टी असं ड्रिंक बनवायला तुम्हाला पण मजा येईल आणि जे कोणी हे पिणार ना ते तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. एकदा असं हे सरबत बनवा, पाहुणे नक्कीच विचारून जातील की असं हे सरबत कसं बनवलं. 3 in 1 recipe आहे. यामध्ये थंडाईचा स्वाद आहे, मिल्कशेकचा सुद्धा स्वाद आहे आणि फ्रूट कस्टर्डचा सुद्धा स्वाद मिळणार आहे. त्यामुळेच रेसिपी अगदी तुमच्याच आवडीची ठरणार आहे, म्हणून व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. सरबताचं हे प्रीमिक्स एकदा बनवलं ना की महिना ते 2 महिने फ्रीजमध्ये आरामशीर टिकतं. हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि त्याचबरोबर घरातीलच साहित्यांमध्ये हे ड्रिंक आजचं बनवून तयार होणार आहे. त्यामुळे चला तर फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. हेल्दी, टेस्टी आणि एनर्जी देणाऱ्या ड्रिंकसाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर इथे सर्वच ड्रायफ्रूट 2-2 चमचे असं प्रमाणात मी घेतले. बदाम घेतलेले आहेत, इथे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, त्यालाच मगजच्या बिया असेही म्हणतात. चारोळी, काजू आणि त्याचबरोबर पिस्ता घ्यायचा आहे आणि केशरसुद्धा आपल्याला लागणार आहे. या सर्वच ड्रायफ्रूट्सपैकी तुमच्याकडे जर का एखादं ड्रायफ्रूट नसेल तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूटचे काही असे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला सजावटीसाठी ते कामाला येणार आहेत. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे साखर घ्यायची आहे, पण इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे 1 वाटी आपल्याला कस्टर्ड पावडर लागणार आहे. आता ही कस्टर्ड पावडर मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहे, अशा पॅकेट्समध्ये ही कस्टर्ड पावडर बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचं इथे कस्टर्ड पावडर वापरलं तरी देखील चालेल. आता काय करायचं आहे, हे सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ना तर ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असे फिरवून घ्यायचे. दुधामध्ये अशी ड्रायफ्रूटची पावडर मिसळून खाल्ली ना की आपल्या आरोग्यासाठी भरपूरच फायदेशीर ठरतं. हाडांसाठी त्याचबरोबर शरीराच्या वाढीसाठी हे ड्रायफ्रूट्स मल्टीव्हिटॅमिन्सचं काम करत असतं. त्यामुळे असं हे ड्रायफ्रूट्स खाणं खूप गरजेचं आहे. ड्रायफ्रूटसोबतच मिक्सरमध्ये मी केशरच्या काही काड्या देखील घातलेल्या आहेत, म्हणजे इथे दुधाला मस्त असा रंगसुद्धा येऊन जाईल. शक्य तितकी बारीक याची पावडर मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे. असं केशरच्या काड्या घातल्यामुळे रंग आणि स्वाद दोन्हीही खूप छान येऊन जातं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये ही ड्रायफ्रूटची पावडर काढून घ्यायची आहे. त्यानंतर साखरसुद्धा मिक्सरमध्ये बारीक अशी फिरवून घ्यायची आहे. सरबताचं हे प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी साखर 1 वाटी वापरलेली आहे, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू देखील शकता. साखरेच्या ऐवजी खडीसाखर वापरली तरीसुद्धा चालेल. आता ही संपूर्ण साखर जी आपण मिक्सरमध्ये बारीक केली होती ती या ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये अशी घालून घ्यायची. त्यानंतर कस्टर्ड पावडर या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे आणि सर्वच जे हे मिश्रण आहे ना ते छान असं एकजीव करून घ्यायचं आहे लगेचच. आता हे जे सरबताचं आपण प्रीमिक्स बनवलं आहे ना ते अगदी महिना ते 2 महिने फ्रीजमध्ये आरामशीर टिकतं. एकदा बनवून ठेवलं ना तरी लहान मुलांना त्याचबरोबर मोठे माणसंसुद्धा हे अगदी ड्रिंक आरामशीर पिऊ शकतात. संपूर्ण साहित्य मिक्सरमध्ये पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे ते अगदी छान असं मिक्स होऊन जाईल. आता हे जे आपण प्रीमिक्स बनवलं आहे ना तर ते एका हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये असं स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकताय. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्वच जे हे प्लेटमधलं मिश्रण आहे ना ते एकजीव करून घेते मिक्सरमध्ये. अगदी मस्त आणि परफेक्ट असं हे सरबताचं प्रीमिक्स आपलं बनवून तयार झालेलं आहे. जेव्हा कधी अगदी आपल्याला हेल्दी असं दूध प्यावंसं वाटलं ना की त्यामध्ये फक्त 1 ते 2 चमचे हे प्रीमिक्स मिसळायचं आणि एक उकळी काढून घ्यायची छानपैकी आणि मस्त असं आपलं सरबताचं इथे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी 2 लिटर दूध गॅसवरती छान असं उकळून तापवून घेतलेलं आहे. दुधामध्ये जराही पाणी वगैरे घालायचं नाही आहे, घट्टसर असंच आपल्याला इथे दूध तापवून घ्यायचं आहे, म्हणजे फुल फॅटचं दूध आपल्याला वापरायचं आहे. आता हे दूध छान असं उकळल्यानंतर जितके ग्लास आपल्याला हे सरबत बनवायचं आहे तर तितके चमचे यामध्ये ही पावडर घालून घ्यायची आहे. आता इथे मी 4 ते 5 ग्लास इथे सरबत बनवत आहे, तर त्यासाठी इथे मी 5 चमचे बरोबर या दुधामध्ये घातलेले आहेत आणि पूर्णपणे हे जे मिश्रण आहे ना ते लगेच ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. सरबताच्या या प्रीमिक्समध्ये आपण कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे दुधाला लगेच दाटसरपणा येऊ लागतो. आणखी मी इथे केशर काड्या काही घालत आहे, त्यामुळे रंग खूप छान येतो आणि त्याचबरोबर स्वादही. आता इथे मी फूड कलर घालत आहे, येलो कलरचा जो लेमन कलर फूड कलर मिळतो तर तो मी वापरलेला आहे. तो टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल. प्रीमिक्स घातल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय की चमच्याच्या मागच्या बाजूला दाटसरपणा किती आलेला आहे, तुम्हाला मी दाखवते बोटांच्या मदतीने. अगदी सेम या पद्धतीचा दाटसरपणा कस्टर्ड पावडर घातल्यामुळे छान येऊन जातो. आता यामध्ये काही गुलाबाच्या पाकळ्या घालत आहे मी, हे सुद्धा अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पण गुलाबाच्या पाकळ्यांमुळे काय होतं ना की शरीराला थंडावा खूप छान मिळतो. गुलाब पाणी पिण्याचे जे काही फायदे आहेत ना तर त्यामुळेच इथे मी काही गुलाबाच्या पाकळ्या या आपल्या ड्रिंकमध्ये घालून घेतलेल्या आहेत. तर सर्वच हे मिश्रण पुन्हा एकदा उकळून घ्यायचं आहे. छान असं दाटसर देखील झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर अगदी मोठ्या पातेल्यामध्ये थंड होण्यासाठी मी हे मिश्रण ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे अगदी शेवटला, म्हणजे याचा स्वाद जो आहे ना तो अगदी छान असा उतरतो. दूध जे आहे ना ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. थंड करून घेतल्यानंतर आणखी दाटसरपणा वाढतो दुधाचा. बघा याच पद्धतीने परफेक्ट मस्त असं आपलं हे दुधाचं प्रीमिक्स आणि त्याचबरोबर थंडाई सरबत बनवून तयार झालेलं आहे. आता हे दूध आपण ग्लासमध्ये सर्व करूया. तर त्यासाठी पूर्ण हे ग्लासमध्ये असं ओतून घ्यायचं आहे. जेव्हा कधी तुम्हाला हे दूध बनवायचं आहे ना त्यावेळेला फक्त फ्रीजमधून प्रीमिक्स काढून 1 ते 2 चमचे दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर उकळी काढून छान असं थंड करून घ्यायचे. स्वाद तर अप्रतिम असाच बनवून तयार होतो. तुमची लहान मुलं जर का ड्रायफ्रूट्स खात नसतील ना तर ही अगदी परफेक्ट आयडिया आहे. त्याचबरोबर कस्टर्ड पावडर मिक्स केल्यामुळे दूध अगदी आईस्क्रीमसारखं बनवून तयार होतं. मुलं तर अगदी आवडीने मागून मागूनच हे दूध पिऊन घेतील. मुलांच्या आरोग्यासाठी आणि शरीराच्या वाढीसाठी खूपच फायदेशीर हे ड्रिंक आज आपण बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील नक्की हे प्रीमिक्स असं एकदा फ्रीजमध्ये बनवून ठेवा आणि या होळीसाठी थंडाई म्हणून सुद्धा अगदी हे प्रीमिक्स आपलं बनवून तयार झालेलं आहे. ड्रायफ्रूटचे जे आपण काही काप बनवलेले सुरुवातीला तर ते यावरून घालायचे आहेत आणि गुलाबाच्या काही पाकळ्या घालायच्या आहेत डेकोरेशनसाठी. त्याचबरोबर इथे मी काही आईस क्यूब घेतलेले आहेत, तर आईस क्यूब यामध्ये घालून घ्यायचे.
हेल्दी आणि सुपर टेस्टी असं आपलं आजचं ड्रिंक बनवून तयार झालेलं आहे. एकदा बनवा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. त्याआधी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्ही आपल्या कुटुंबाचा एक भागच होऊन जाल आणि कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. चला मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.